Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मोहदा येथे न्हावी समाजाला समाज मंदिरासाठी मिळाली हक्काची जागा. मोहदा ग्रामपंचायत कार्यालयात आज नाभिक संघटनेला समाजासाठी एक ऐतिहासिक क्षण साकार झाला. समाज मंदिरासाठी दीर्घकाळ प्रतीक्षेत असलेल्या न्हावी समाज बांधवांना अखेर हक्काची जागा मिळाली. सरपंच अक्षय मेश्राम यांच्या विशेष प्रयत्नांमुळे आणि न्हावी संघटनेच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे हा निर्णय शक्य झालाय. या प्रसंगी सरपंच अक्षय मेश्राम यांनी समाजबांधवांना जागेचा नमुना सुपूर्द केला. नाभिक समाजाच्या वतीने सरपंचांचे मनपूर्वक स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने महिला व समाज बांधव उत्साहाने उपस्थित होते. नाभिक संघटनेचे पांढरकवडा तालुका अध्यक्ष कैलास फुलभोगे यांनी समाजाच्या वतीने आभार मानले व यापुढे संपूर्ण नाभिक समाज सरपंचांच्या पाठीशी अशी ग्वाही दिली. इतक्या वर्षानंतर मिळालेल्या हक्काच्या जागेमुळे समाजामध्ये आनंदाचे व समाधानाचे वातावरण असून लवकरच या ठिकाणी भव्य समाज मंदिर उभारले जाणार आहे, अशी ग्वाही सरपंच अक्षय मेश्राम यांनी नाभिक संघटनेला दिली. कळंब तालुका प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण.
आपल्या हक्काची जागा आपल्या माऊली पार्क इथे आपलं घर असते, आपलं 1000, 1200, 2000 स्क्वेअर फूटचं आपलं घर असते. पण आपण आपल्या या समाजाच्या हक्काच्या जागेकरिता 7000 स्क्वेअर फूट म्हणजे खूप खूप मोठी अव्याढव्य अशी जागा, आपल्या हक्काची जागा आपल्याला प्राप्त झाली. हे छोटी मोठी नव्हे तर भरपूर मोठी अशी जागा आपल्याला आज या ठिकाणी प्राप्त झाली. याचं श्रेय आपण सर्व समाज बांधवांना जातोय. आणि येणाऱ्या काही काळात आपल्याला तिथे काही करायचं असेल, संघटना आहे, सर्व समाज सोबत आहेत, मोठ्या प्रमाणात प्रयत्न करू की जास्तीत जास्त तिथे फंड कसा येईल आणि मोठं एक समाज मंदिर म्हणा किंवा एखादी मोठा हॉल कसा त्या ठिकाणी तयार करता येईल, यासाठी आपण निश्चित प्रयत्न करणार आहोत. कुठेच त्या गोष्टीला आपण कमी पडणार नाही याची सर्वांसमोर खात्री देतो, थांबतो आणि धन्यवाद.
न्हावी समाजाची संघटना तुमच्यासोबत आहे. फक्त तुम्ही आवाज करा.
आहे, आहे. नाही नाही.
त्याच्यासमोर आम्ही तुमच्या पाठीमागं आम्ही राहू. आम्हाला आमचा हात सोडू नका आणि आम्ही जे बोललो त्याच्यामध्ये तुम्ही आम्हाला सहकार्य करा.
तुमचं उद्दिष्ट हे सार्वजनिक न चांगल्या कामाचं आहे. आपलं सभागृह होईल, आपल्या समाजाचं एक कुठेतरी बसण्याचं ठिकाण होईल. पण तिथं तुमचा विचार एवढा चांगला आहे समाजाचा का तिथं सर्व समाजासाठी तुम्ही खुलं करत आहे.
सर्व सर्व समाज.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.